बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर अख्खा महाराष्ट्र हादरलाय. आता जशी राजकीय मुद्द्यांची चर्चा रंगतीये त्याचप्रमाणे तितकीच सहजपणे सर्वसामान्य तरुणांना अग्निशस्त्र म्हणजेच पिस्तूल आणि बंदूक ही उपलब्ध कशी होतात अशीही चर्चा सर्रासपणे रंगतीये. मागच्या काही दिवसांपासून बीडमधील तरुणांचे कमरेला अग्निशस्त्र अडकवलेले फोटो व्हायरल होत आहेत. वाढदिवस समारंभ असो की इतर कोणताही इव्हेंट असो, त्या ठिकाणी बंदूक किंवा पिस्तूल लटकवलेले तरुण पाहायला मिळत आहेत. आता यातील किती अग्निशस्त्र परवानेधारक असतात आणि किती बेकायदेशीर हा संशोधनाचा विषय आहे. पण या सगळ्या परवान्यांचा आढावा घेण्याचे आदेशही आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. मात्र या सगळ्या घडामोडींमुळे अग्निशस्त्र वापरण्याचा परवाना नेमका कुणाला मिळू शकतो असा प्रश्न विचारला जातोय. तर याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात letsupp मराठीच्या विषय सोपाच्या माध्यमातून. भारतात अधिकृतरित्या अग्निशस्त्र बाळगण्याची मुभा असली तरीही सरसकट मात्र त्याची परवानगी कुणालाही मिळत नाही. आर्म्स ॲक्ट टू थाउजंड सिक्स्टीन मध्ये अग्निशस्त्र परवाना मिळवण्याची नियमावली देण्यात आली आहे. भारतात हा परवाना मिळवण्याची प्रक्रिया खूप लांबलचक आहे. एखाद्या व्यक्तीस स्वतःच्या जीवाला धोका आहे असं वाटत असल्यास अशी व्यक्ती अग्निशस्त्र परवान्यासाठी अर्ज करू शकते. शिवाय सुरक्षा व्यवस्थेशी संबंधित कर्मचारी आणि अधिकारी सुद्धा हे अर्ज करू शकतात. हे अर्ज करताना तब्बल चौदा फॉर्म्स भरावे लागतात आणि या नियमावलीची पूर्तता केल्यानंतरच अग्निशस्त्र परवाना दिला जातो. आता या परवान्यासाठी अर्ज नेमका कुठं करावा लागतो असाही प्रश्न आहे. तर महानगरांमध्ये शस्त्र परवाना हवा असल्यास पोलीस आयुक्तालयातील मुख्यालय विभागात हा अर्ज करावा लागतो. एका ठराविक नमुन्याप्रमाणे हा अर्ज भरावा लागतो. जिथं पोलीस आयुक्तालय नाही तिथं जिल्हाधिकारी कार्यालयात हा अर्ज भरावा लागतो. बहुतेक अर्ज हे स्वरक्षणासाठीच्या कारणासाठी केले जातात. यावेळी पोलीस ठाण्यात एफ I R सुद्धा द्यावी लागते. याशिवाय मालमत्ता संरक्षण आणि पीक संरक्षणासाठी सुद्धा अग्निशस्त्र बाळगण्याचा परवाना घेता येऊ शकतो. आता हा परवाना मिळवण्यासाठी नेमकी कोणकोणती कागदपत्र लागतात हे सांगायचं झालं तर आधार कार्ड, रहिवासी दाखला, पारपत्र असल्यास त्याची प्रत, फोटो, मागील तीन वर्षांच्या मिळकतीचा पुरावा, कोणती बंदूक किंवा पिस्तूल घेणार याचं विवरण, चारित्र्य प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, जन्माचा दाखला आणि कोणत्या कारणासाठी अग्निशस्त्र परवाना हवा आहे याची माहिती द्यावी लागते. आता ही कागदपत्र दिल्यानंतरची प्रक्रिया काय आहे तर सर्व कागदपत्रांसह परवान्यासाठी अर्ज केल्यानंतर स्थानिक पोलीस आणि पोलिसांच्या गुप्तवार्ता विभागाकडे अर्ज हा पडताळणीसाठी पाठवला जातो. त्यात शस्त्र परवान्यासाठीचा अर्ज केल्यानंतर अर्जदाराची गुन्हेगारी नोंद आहे का हे आधी तपासलं जातं.
ज्या व्यक्तीला परवाना हवा आहे त्या व्यक्तीची इत्यंभूत माहिती काढली जाते, पत्त्याचीही पडताळणी केली जाते. ती व्यक्ती भांडकुदळ आहे का, त्याचा रेकॉर्ड कसा आहे याचीही माहिती त्याच्या शेजाऱ्यांपाजाऱ्यांकडून घेतली जाते. ज्या व्यक्तीला परवाना हवा आहे त्याची मुलाखत ही पोलीस उपायुक्त घेतात. त्या व्यक्तीची शारीरिक आणि मनोवैज्ञानिक तपासणीही करण्यात येते. मुलाखतीनंतर अर्जदाराचा अहवाल गुन्हे शाखा आणि राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाकडं म्हणजेच एन सी आर बीकडे पाठवण्यात येतो आणि तिथून कोणताही आक्षेप घेण्यात आला नाही आणि पोलिसांनीही अर्जाबाबत आक्षेप घेतला नाही तरच संबंधित व्यक्तीला अग्निशस्त्र परवाना दिला जातो. आता हा परवाना नेमका कोणत्या अग्निशस्त्रांसाठी दिला जातो असाही प्रश्न आहे. तर लष्कराकडून वापरण्यात येणारी आधुनिक शस्त्र वापरण्याची परवानगी ही सर्वसामान्य नागरिकांना नसते, त्यामुळं अशा अद्ययावत शस्त्रांसाठी कोणतेही परवाने दिले जात नाहीत. सामान्य नागरिकांना मोजकीच अग्निशस्त्र बाळगण्याची परवानगी मिळू शकते. त्यात पिस्तूल, शॉटगन, हँडगन आणि स्पोर्ट गन या तीन प्रकारच्या बंदुकांसाठीचा परवाना मिळतो. स्पर्धांसाठी आणि सुरक्षेसाठी रायफलचाही परवाना दिला जातो. केंद्रीय गृह मंत्रालयानं दोन हजार अठरामध्ये जारी केलेल्या आकडेवारीनुसार भारतात एकूण पस्तीस लाख सत्याऐंशी हजार सोळा लोकांकडे या शस्त्राचा परवाना होता. तर यात महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार अठरा लोकांकडे शस्त्राचा परवाना होता. गत सहा वर्षांमध्ये या आकडेवारीत बदल मात्र झालेला असू शकतो. आता परवानाधारक अग्निशस्त्राबाबत नेमकी कोणती काळजी घ्यावी लागते याबद्दलही माहिती असणं गरजेचं आहे. तर परवाना मिळाल्यानंतर अग्निशस्त्र बाळगण्याबाबत काही नियम आणि अटी असतात, त्याचं पालन केलं नाही तर तुमचा परवाना रद्द केला जाऊ शकतो. बेकायदा कृत्याचा वापर झाल्यास स्थानिक पोलीस परवाना रद्द करण्याची शिफारस करतात. तसंच शस्त्राचा वापर इतर व्यक्तीनं केल्यासही हा परवाना रद्द केला जाऊ शकतो. निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू झाल्यानंतर पोलिसांकडून परवानाधारक शस्त्र जमा करण्याचे आदेश दिले जातात. याशिवाय वैद्यकीय कारणांवरूनही असे परवाने रद्द केले जाऊ शकतात. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.